जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या निमित्ताने भारतीय संविधान विचार संमेलन आयोजित केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की भारतीय संविधान विचार संमेलनामध्ये आयोजक परशुराम वाडेकर तसा निमंत्रक सुनीता वाडेकर यांच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 75वा संविधानाचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना आपण बघू शकता की या ठिकाणी जी काय गर्दी झालेली आहे या कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणात जनतेचा सहभाग आहे, गर्दी झालेली दिसत आहे. आणि परशुरामजी वाडेकर या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, त्या त्या गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहे. 75वा संविधानाचा अमृत महोत्सव आहे, का सांगाल?
गेले अनेक वर्ष संविधानाचा कार्यक्रम आम्ही दिनाचा घेत असतो. यावर्षी संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि तो अमृत महोत्सव सगळ्या विश्वामध्ये साजरा झाला पाहिजे, तो भारतात झाला पाहिजे, महाराष्ट्रात गल्लीबोळा झाला पाहिजे आणि तसं होताना दिसत नाही आहे आणि काही प्रमाणात होतो ते आंबेडकरीवादीच कार्यकर्ते घेतात. संपूर्ण मानवजातीने महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्यांनी भारतातल्या सर्व जाती धर्माने संविधान दिन साजरा केला पाहिजे. अमृत महोत्सव वर्ष आहे, हे अमृत महोत्सव वर्ष आम्ही बालगंधर्व रंगमंदिर संविधान नगरीमध्ये आम्ही खूप उत्साहात साजरा करतो. आता सकाळी काही संविधानाची गीतं झाली, आता एक परिसंवाद चालू आहे, आता परत कवी संमेलन आहे, दुसरा परिसंवाद आहे, नंतर एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे. दिवसभर संविधान नगरीमध्ये एक मोठी रेलचेल आहे. संविधानाची चर्चा सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये इथं आलेल्या लोकांमध्ये दिसते आणि अनेक मोठे वक्ते आले, ते संविधानाबद्दल एक बाबासाहेबांच्या कार्याबद्दल एक चांगली माहिती देतात, लोकांच्या ज्ञानात भर पडते. पुन्हा एकदा मी संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना मनापासून शुभेच्छा देतो.
संविधान हे लोकशाहीला पोषक असं आहे. लोकशाही म्हटलं की निवडणुका, आणि निवडणुका आपण बघितलं की महाराष्ट्राच्या आता निकाल लागलेले आहेत, निवडणुका झालेल्या आहेत. लोकशाही बळकट ही संविधान करत असतं, तर या निवडणुकाचा जो निकाल लागलेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, ह्या निवडणुका येतात जातात येतात जातात, ऊन वारा ऊन वारा असतं, कधी ह्याची हवा कधी त्याची हवा, परंतु संविधान हे संविधानच जागेवर राहणार आहे. संविधानच या देशाला पुढं मागं सांभाळून शकणार आहे, संविधानच या भारताला एकसंघ ठेवू शकणार आहे, संविधानच भारतातल्या विविध जाती परंपरा यांना एक जीव भारतीय संविधान ठेवू शकतं. त्यामुळं कुणी काय बडबड केली तर असं काय होणार नाही, संविधान बदली होणार नाही, कोणाच्या बापाचा बाप आला तरी होणार नाही, कारण की या संविधानाने भारतामध्ये क्रांती केलेली आहे. जर असं कोणी विचार करत असेल तर त्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून भारतात सगळे संविधानाची भाषा करतात, आज ते भाषा करू लागलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाने आता बघतो मी कुठल्या राजकीय पक्षाने आज संविधान दिन साजरा केला आहे? तुमच्याकडे तर आहे का एखादं पत्रक? कुठल्या सांगा आम्हाला, नाही का? जे संविधानाबद्दल बोलत होते की सगळी खतरे में, जे म्हणत होतात खतरे में नाही आहे, या दोघांनी देखील संविधान दिन साजरा केला का? कुठल्याच राजकीय पक्षाने आजचा संविधान दिन साजरा केलेला नाही. हे अमृत महोत्सवी वर्ष संविधानाचा खूप उत्साहाने साजरा केला पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी संसदेमध्ये आज दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम ठेवले, परंतु ग्रास रूटला संविधानाचे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना संविधान कळणं गरजेचं आहे. अभ्यासिकामध्ये संविधान आलं पाहिजे. आता सुरुवात झालेली आहे, हळूहळू होईल, लोकांना समजेल, परंतु सर्व जाती धर्मांनी संविधानाचा हा अमृत महोत्सवी वर्ष उत्साहात साजरा केला पाहिजे. सगळ्यांनी ह्या वर्षामध्ये विविध उपक्रम केले पाहिजे.
आठवले गट नेहमी महाविकास आघाडी आपलं भाजपसोबत आहे, तर यावेळेस आठवले गटाच्या वाट्याला म्हणजे आठवले गटांना काय काय मिळणार आहे, काय मिळणार?
चला, हे पहा, आता हा राजकारणाचा विषय नाही आहे, तुम्ही राजकारणाचा विषय बोलताय. या ठिकाणी आज संविधान दिनाबद्दलच बोलूया, राजकीय नंतर कधीतरी बोलू. धन्यवाद.
मला एक सांगा की असं बोललं जातं की आघाडी किंवा महायुती हे संविधान वाचवले दोन्ही म्हणतात, आघाडी पण तेच म्हणते आणि महायुती पण तेच म्हणते, मग संविधानाचे खरे रक्षक कोण आहे, संविधानाला कोण पुढे घेऊन जात आहे?
हे पहा, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे घ्या, या देशामध्ये सगळे जे बोलणार आहेत, वाचवणारे, करणारे, हे कुठल्या वर्गात राहतात, हे कुठला धर्म फॉलोअप करतात, हे कोणाला फॉलोअप करतात, जरा तपासा. म्हणजे कळेल तुम्हाला की राष्ट्रवादी सेक्युलर आहे का काँग्रेस सेक्युलर आहे का भाजप सेक्युलर आहे का कोण सेक्युलर आहे. हे बोलायला सेक्युलर आहेत, पण कृती मात्र यांची ही संविधानाच्या बाजूने नसते, फक्त बोलायला संविधानाबद्दल बोलतात. हा राजकीय विषय करून ठेवलेला आहे, परंतु असं काय होणार नाही आहे. संविधान हे एकसंघ राहणार आहे आणि यामुळं पुन्हा एकदा सर्वांना माझी विनंती असणार आहे भारतीयांना की या देशाची प्रगती फक्त संविधानामुळं झालेली आहे. 75 वर्षामध्ये भारताने उंचीचं टोक जे घातलं आहे ते भारतीय संविधानामुळं घातलेलं आहे. या देशामध्ये OBC पंतप्रधान होतो नरेंद्र मोदी, हे तेली समाजाचे आहेत, ते पंतप्रधान होतात. ही बी किमया बाबासाहेबांमुळे आहे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की या देशातला schedule caste, schedule tribe, OBC गरीब माणूस पंतप्रधान व्हायला पाहिजे, तो व्हायला सुरुवात झाली. मग कुठल्या पक्षाचा होतो नाही आहे, जात मात्र OBC आहे ना, मागासवर्गीय माणूस पंतप्रधान होतो, हे संविधानाची किमया आहे.
क्या बात आहे, संविधानाची किमया आहे की मोदी पंतप्रधान होऊ शकतात. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद.